सर्वांना नमस्कार. मित्र हो, हार्ट ब्लॉकेजेस किंवा आपण ज्याला हृदयविकार म्हणतो, याच्यामध्ये Heart Attack सुद्धा येतो आणि हृदयाचे इतर आजार सुद्धा येतात. तर हे आपल्या शरीरामध्ये तसे बदल सुरू झालेले आहेत का, त्या दिशेनं आपल्या शरीरामध्ये काही बदल घडत आहेत का, हे घरच्या घरी ओळखण्याच्या, हे तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, घरच्या घरी ओळखण्याच्या कोणत्या पद्धती आहेत ते आज आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये कुठेही कुणावरही जास्त अवलंबून न राहता तुम्हाला आधी ओळखता आलं पाहिजे की आपणाला असा Heart Attack काही कालावधीनं येण्याची शक्यता आहे. तर हे अगोदर विचार करूया आपण की आपण जे ब्लॉकेजेस म्हणतो हे नेमके ब्लॉकेजेस काय असतात. हे ब्लॉकेज म्हणजे काय की जेव्हा रक्तवाहिन्याच्या मधून हे कोलेस्ट्रॉलसारखं, ट्रायग्लिसराईडसारखं, होमोसिस्टीनसारखी ही जी वाईट चरबी रक्तात फिरत असते, ही जेव्हा जमा होते तेव्हा त्या रक्तवाहिन्याच्या पोकळीमधून, म्हणजे ज्या रक्तवाहिन्या हृदयाला सप्लाय करत असतात त्या रक्तवाहिन्यांच्या आतून ही जेव्हा ही जमा होते आणि साठून साठून तिचे थर जेव्हा तिथं गाठी तयार होतात, याला आपण ब्लॉकेजेस म्हणतो. मग कुठली रक्तवाहिनी 60% ब्लॉक होते, कुठली 80% होते, कुठली 90% होते. जेव्हा अशी 80-90% चालते त्यावेळेला मग Heart Attack येत असतो. त्याच्या आधी जेव्हा ती 50% 60%च ब्लॉक आहे तेव्हा आपण कसं ओळखायचं, हे आपल्याला सुरुवात झालेली आहे, कसं ओळखायचं हा आपला आजचा मुख्य विषय आहे. आता हे का होत असतात, हे ब्लॉकेजेस का होत असतात, तर आपण बऱ्याच वेळेला पाहिलेलं आहे, चर्चा केलेली आहे, पण आज थोडक्यामध्ये की अनियमितपणा, अयोग्य सवयी, अयोग्य खाणं, व्यायाम न करणं, वजन कितीही वाढू देणं, कधीही कसंही काहीही खात राहणं आणि व्यायामाचा अभाव असणं आणि तेलकट, तुपकट, गोड, मीठ याचं प्रमाण हे मर्यादेपेक्षा जास्त असणं, हे सगळी कारणं आहेत हे ब्लॉकेजेस वाढण्याची. तर आता आपण सगळ्यात महत्त्वाचं पाहूया की याच्यामुळे जे वजन वाढत असतं, याच्यामुळे जे कोलेस्ट्रॉल वाढत असतं, शुगर वाढत असते, डायबिटीस मागं लागतो, रक्तदाब मागं लागतो. कारण रक्तदाब वाढल्याशिवाय Heart Attack येत नसतो, हे एक लक्षात घेतलं पाहिजे. खूप अशा केसेस आहेत की Heart Attack आलेल्या व्यक्तीमध्ये रक्तदाब नक्कीच अगोदर वाढलेला असतो आणि त्याकडे त्याला नियंत्रण करण्याचं दुर्लक्ष झालेलं असतं. तर आता आपण काही व्यसनं पण असतात की जी Heart Attack याला कारणीभूत होत असतात. तर आता याच्यामध्ये आपण घरी जे काय करायचं आहे किंवा घरी आपण ज्या टेस्ट करू शकतो, ज्या आपण ओळखू शकतो, आपण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एक ब्लॉकेजेस सुरू झालेले आहेत का, हे सगळ्यात महत्त्वाची साधी सोपी टेस्ट आहे की जिना चढून पहा. तुमचा एक मजल्याचं जरी घर असलं तरी त्याच्यावर जा, जिना चढा, वर जा, पुन्हा खाली या. एक जिना चढल्यानंतर जर तुम्हाला धाप लागत असेल तर हे तर अतिशय गंभीर बाब आहे.
जर 2 वेळेला जिना चढल्यानंतर धाप लागत असेल तर ही थोडीशी मध्यम आहे, म्हणजे हे थोडीशी सुरुवात झालेली आहे. पण जर एक जिना चढल्यानंतर धाप लागत असेल तर ओळखलं पाहिजे की तात्काळ डॉक्टरांना जाऊन दाखवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला 3 जिने चढल्यानंतर, 4 जिने चढल्यानंतर जर धाप लागत नसेल तर तुमचे ब्लॉकेजेस नाहीत, हे तुम्ही ओळखलं पाहिजे. म्हणजे साधी सोपी टेस्ट आहे. किंवा आता काही जण काय म्हणतील, आमच्याकडे जिनाच नाही, कारण मला बरेच जण असे काही कॉमेंट्स टाकतात, डॉक्टर आम्ही कुठे एवढे श्रीमंत आहे, आमचं पत्र्याचं घर आहे, जिनाच नाही आम्हाला. मग ठीक आहे, अशा वेळेला काय की तुम्ही सहज चालायला निघा, फास्ट चाला, रस्त्यानं चाला. एक 10 मिनिट फास्ट चालल्यानंतर जर तुम्हाला धाप लागत असेल तरी पण ओळखलं पाहिजे की तुम्हाला डॉक्टरकडे अर्जंट जाण्याची गरज आहे. जर समजा 15-20 मिनिट चालल्यानंतर तुम्हाला थोडीशी धाप लागत असेल तर म्हणजे थोडंसं मध्यम आहे, आता सुरुवात झालेली आहे ब्लॉकेजेसला. आणि जर तुम्ही अर्धा पाऊण तास चाललात, फास्ट चाललात आणि तुम्हाला धाप लागत नाही तर ओळखायचं की तुमचं हृदय एकदम चांगलं आहे, कुठेही रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेजेस नाही. हे पण साधी गोष्ट आहे. तसंच एक तिसरी टेस्ट आहे ज्याला म्हणतो आपण टॉयलेट टेस्ट. टॉयलेट टेस्ट म्हणजे काय, आपल्याकडे इंडियन पद्धत जी असते संडासला बसण्याची, भारतीय या पद्धतीसारखं बसायचं जमिनीवर, त्याला स्क्वॅटिंग पोझिशन ज्याला म्हणतात तसं बसायचं. हातानं आपले गुडघे असे धरायचे, छाती त्याला दाबायची आणि असं आळून धरून थोडा वेळ श्वास रोखायचा प्रयत्न करायचा. तुम्ही जर बऱ्या प्रकारे श्वास रोखू शकलात तर समजायचं की ब्लॉकेजेस नाहीत मध्ये. पण जर तुम्हाला तसं धरल्याबरोबर गुदमरल्यासारखं होत असेल, खूप लवकर ते सोडावं लागत असेल, म्हणजे छातीवर थोडा जरी दाब आला तुमच्या बाहेरून असा प्रेशर, तर तुम्हाला जो गुदमरल्यासारखं होत असेल तर ही पण वेळ आहे लवकरच तुमच्या डॉक्टरकडे जाण्याची आणि त्यांना दाखवण्याची. तसंच आणखी त्याच्या पुढचं एक ओळखण्यासारखी पद्धत आहे, ती म्हणजे की थंडीच्या दिवसामध्ये जर विशेषतः किंवा कुठल्याही थंडीच्या वातावरणामध्ये तुम्ही गेलात आणि तिथं तुमच्या छातीत दुखायला सुरू झालं, कारण थंडीमुळे काय होत असतं, रक्तवाहिन्या आकुंचन पावतो आणि आकुंचन पावले की त्याचा प्रेशर हृदयाकडे जायला लागतो आणि हृदयाकडे चालला की मग ते दुखायला लागतं. हे पण चिन्ह असतं की तुमचे ब्लॉकेजेस थोडे थोडे सुरू झालेले आहेत. तसंच तुम्हाला जर अचानक थकवा येत असेल, काही कारण नसताना खूप जास्त थकवा येत असेल तरी पण ओळखलं पाहिजे आपले ब्लॉकेजेस सुरू झालेले आहेत. तसंच तुमचे डेली रुटीन जे असतात करायचे, दररोजची दैनंदिन कामं जी आहेत, थोडे हालचाल, इथून त्या तिकडे गेलं, तिथून इकडे गेलं, साधं कुठं ब्रश लावला, कंगवा केला, अशा स्वरूपामध्ये किंवा बाथरूममध्ये गेलं, आंघोळ करताना हालचाली, या हालचालींनी जर तुम्हाला धाप लागत असेल तरी सुद्धा ओळखलं पाहिजे की तुमच्या ब्लॉकेजेस सुरू झालेले आहेत, तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तसंच आता हे आणखी ओळखण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याच्या पुढची स्टेप म्हणजे आता बऱ्याच जणांच्या घरी ते ब्लड प्रेशर पाहण्याचे ॲपरेटस आणून ठेवले असतात, रक्तदाब पाहण्याचे त्याच्या मशीन असतात घरी, त्यानं तुमचा रक्तदाब पहा, वारंवार पहा, 4 दिवसाला, 8 दिवसाला, 4 दिवसाला, 8 दिवसाला एकदा पहा आणि त्यावेळेस त्याच्या रिडिंग लिहून ठेवा.
ह्या जर रिडिंग वरच्या लेवलला येत असतील, म्हणजे नॉर्मल किती असतो, 120 वरचा आणि 80 खालचा, पण ह्या जर सारख्याच वरच्या लेवलला जात असतील तर ओळखलं पाहिजे की आपल्याला धमनी काठिण्य होत आहे, म्हणजे ॲथेरोस्क्लेरोसिस सारखा, म्हणजे आपल्या रक्तवाहिन्यांच्या आतून ही वाईट चरबी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, ब्लॉकेजेस सुरू झालेले आहे, हे पण ओळखायचं. तसंच दुसरं आहे की नाडी म्हणजे पल्स रेट जो असतो, बरेच जण म्हणतील आम्हाला पल्स रेट पाहता येत नाही, पण आता कसं आहे की अशी स्मार्ट वॉच जे असतात हे बऱ्याच जणांकडे उपलब्ध आहे आणि कमी पैशात पण आता मिळतात. जर तुमच्या हातात असं स्मार्ट वॉच असेल तर ते पण सांगत असतं की तुमची नाडीचा वेग किती आहे, एका मिनिटाला तुमचं हृदय किती वेळा धडकतंय हे पण दाखवत असतं. जर 60 ते 90च्या मध्ये जर हे धडकत असेल तर ते नॉर्मल आहे, पण जर 60पेक्षा कमी येत असेल किंवा 90पेक्षा पुढे जात असेल तर हे ॲबनॉर्मल आहे. हे पण तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस सुरू झाल्याचं हे पण लक्षण असू शकतं. तसंच तिसरं आणखी पाहण्याचं एक माध्यम आहे ते म्हणजे पल्स ऑक्सिमीटर. कोरोनाच्या साथीपासून बऱ्याच जणांच्या घरी ऑक्सिजन पाहण्यासाठी ती बोटाला लावण्यासाठी जे आणलेली असते मशीन, त्याला आपण पल्स ऑक्स म्हणतो. तर त्याच्यामध्ये SpO2 म्हणजे तुमच्या रक्तातली ऑक्सिजनची लेवल हे किती आहे, जर ही 95च्या पुढे असेल तर तुमचे ब्लॉकेजेस नाही सुरू झाले. जर तुमची 90 ते 95 मध्ये असेल तर थोडीशी सुरुवात झालेली असू शकते, पण जर 90च्या आत हे प्रमाण जात असेल SpO2चं तर मात्र तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि लगेचच लक्ष दिलं पाहिजे, आपल्या डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे. तसंच याच्यासोबतच तुम्ही तुमची रक्तातली साखर तपासून पाहिली पाहिजे. जर साखर वाढलेली जास्त असेल तर तुम्हाला डायबिटीस होण्याची शक्यता आहे किंवा झालेला असू शकतो आणि डायबिटीसच्या व्यक्तींना पुन्हा हे रक्तवाहिन्यांच्यामध्ये किंवा हार्टचे ब्लॉकेजेस होण्याची शक्यता जास्त वाढत असते, त्यांनी पण जास्त लक्ष दिलं पाहिजे. तसंच एक महत्त्वाची रक्ताची टेस्ट आहे ती म्हणजे तुमच्या रक्तामधील कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स हे म्हणजे ह्या वाईट चरबी किती वाढलेल्या आहेत हे पाहायचं असेल तर Lipid profile सकाळी उपाशी पोटी तुमचं रक्त तपासायला द्या. रक्त फक्त पाणी पिता येतं, चहा पण नाही प्यायचं. आणि त्याच्यापूर्वी तुम्ही काल रात्री 8-9च्या आतमध्ये जेवण केलेलं पाहिजे, म्हणजे जवळजवळ तुम्ही 10 ते 12 तास उपाशी पाहिजे. आणि हे उपाशी असतानाच रक्त द्या, त्याच्यामध्ये जे लिपिड प्रोफाईलचा जो रिपोर्ट येईल त्याच्यामध्ये तुमचं कोलेस्ट्रॉल कळेल किती आहे, ते ट्रायग्लिसराइड कळेल, म्हणजे वाईट चरबी कशा आहेत ते कळेल. आणि HDL नावाची जी एक चांगली चरबी असते ही तुमच्या हृदयाची सुरक्षा करते, प्रोटेक्शन करते, ती पण किती आहे ते तुम्हाला कळेल. आणि ती जर कमी असेल तर तुम्हाला कळेल की आपला व्यायामाचा अभाव होत आहे, आपल्या शरीराला व्यायामच नाही कसला, कारण व्यायाम चांगला असेल तरच ते HDL वाढत असतं, तुमच्या हृदयाची सुरक्षा होत असते.
तर या सगळ्या गोष्टींनी आपण हे केलं पाहिजे. आणि लक्षणं जे असतात ज्याच्यामध्ये तुम्हाला कळू शकतं की ही ही चिन्ह जर आपल्याला दिसत असतील. आता आपण काय पाहिलं, टेस्ट कोणत्या करायच्या आधी पाहिलं, कशा प्रकारे तपासून पाहायचं पाहिलं. आता पण लक्षणं काही तुम्हाला दिसत असतील त्याच्यामध्ये छातीमध्ये अधूनमधून दुखणं, हे दुखणं कसं असतं, दाब आल्यासारखा दबाव, कुणी जर आपल्याला जोरात असं गच्च आवळून धरलं त्यावेळेला जी फिलिंग येत असते ते आपोआप आपल्याला वाटतं की छातीवर काहीतरी वजन पडलेलं आहे, दाब आलाय, दबाव आलाय, मोठा दगड काहीतरी छातीवर ठेवलाय. अशा प्रकारची फिलिंग जेव्हा यायला लागते तेव्हा ओळखलं पाहिजे की हार्टमध्ये किंवा रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेजेस सुरू झालेले आहेत. तसंच हे जे दुखणं असतं बऱ्याच वेळा काय होते, डाव्या हाताकडे जातं, बऱ्याच वेळा पोटाच्या वरच्या बाजूला येतं, दुखत असतं, जळजळ मळमळ किंवा ॲसिडिटीसारखं पित्तासारखं वेळेला वाटत असतं. तसंच काही वेळेला घशामध्ये दुखतं, काही वेळेला दाढ दुखल्यासारखं वाटतं, काही वेळेला मान दुखते, काही वेळेला पाठीत पण हे दुखतं. कारण हे दुखणं या या ठिकाणी रेडिएट होऊ शकतं किंवा इकडे इकडे पसरू शकत असतं. तर हे दुखणं सुद्धा हृदयाचं असू शकतं, हे लक्ष दिलं पाहिजे. तसंच जर तुम्हाला थोड्या थोड्या हालचाली केल्यानंतर श्वासाला त्रास होत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, धाप लागत असेल, दम लागत असेल तरी ओळखलं पाहिजे, हे त्याचं लक्षण आहे. तसंच तुम्हाला थकवा जास्त येत असेल, तसंच तुम्हाला अनियमित हृदयाची ठोके जर येत असतील, धडधड धडधड धुडधुड धुडधुड असे होत असतील तर तरी पण ओळखलं पाहिजे की रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेजेस आहेत. तसंच तुम्हाला सतत अधूनमधून बेचैनी वाटत असेल, विनाकारण थोड्याही काही हालचालीला घाम खूप येत असेल, तुम्ही घबराट होत असेल तुम्हाला, तरी ओळखलं पाहिजे की आपला हृदयाशी संबंधित हा प्रॉब्लेम आहे. तसंच तुमच्या चेहऱ्यावर सूज येत असेल, पायावर सूज येत असेल, सूज येणं हे की एकतर किडनीचा दोष असू शकतो किंवा दुसरा म्हणजे हृदयाचा दोष असतो. म्हणून जर ही सूज येत असेल तर ते पण लक्ष दिलं पाहिजे आणि जो दोष असेल त्याच्यावर आपल्याला उपचार करायला बरं पडेल. तसंच काय बदल आपण अशी चिन्ह दिसल्याबरोबर केला पाहिजे आणि डॉक्टरकडे कधी जायला पाहिजे हे आपण नंतर पाहूया. पण जर तुम्हाला ही लक्षणं दिसत असतील, याच्यातल्या काही टेस्ट जर तुमच्या पॉझिटिव्ह आल्यासारख्या असतील आणि तुम्हाला शंका येत असेल की आपली हृदयाचे ब्लॉकेजेस किंवा रक्तवाहिन्याचे ब्लॉकेजेस सुरू झालेले आहेत, तर तात्काळ जे बदल करायचे लगेचच तुम्ही त्या दिवशीपासून त्या क्षणापासून जे बदल करायचे आहेत त्याच्यामध्ये आहारामध्ये पहिल्यांदा बदल करा. कसलंही गोड घेऊ नका, कसलंही तेलकट तुपकट आणि मीठ कमीत कमी प्रमाण घ्या, मसाल्याचं कमीत कमी घ्या, नॉनव्हेज अजिबात खाऊ नका. हे सगळे पथ्य पाळा. तसंच नियमित व्यायाम थोडासा तरी सुरू करा. तसंच ताणतणाव येणार नाहीत अशा प्रकारची जीवनशैली करा. तसंच तुमची व्यसनं जी असतील, तंबाखू असेल, गुटखा असेल, सिगारेट असेल किंवा अतिमद्यपान असेल, हे एकदम बंद करून टाका.
तसंच मानसिकता चांगली राहण्याकरता ध्यानधारणा करा, माइंडचं संतुलन ठेवायचा प्रयत्न करा, शांत राहण्याचा प्रयत्न करा, स्वच्छता पाळा, शांतता पाळा. आणि जर आहार थोडासा योग्य आहार घेतला पाहिजे, थोडा कमी प्रमाणात पण घ्यायला सुरुवात करा, कारण कमी तुम्ही आहार घेतलात तर ज्या शरीरातल्या कॅलरी साठलेल्या आहेत त्या वापरल्या जातील आणि जे मधून आतमधून रक्तवाहिन्यांच्या आतून जे कोलेस्ट्रॉलचे थर लागलेले आहेत, वाईट चरबी जमा झालेली आहे, तुम्ही जर आहार कमी कमी घेऊ लागलात तर ती चरबी वापरली जाऊ शकते आणि ब्लॉकेजेस हे रिव्हर्समध्ये येऊ शकतात. हे ब्लॉकेजेस कमी कमी होत होत नाहीसे पण होऊ शकतात. म्हणून त्यासाठी काय केलं पाहिजे, पालेभाज्या, फळभाज्या आणि फळं, कच्चं जास्त सलाड्स, असा कच्चा आहार की ज्याला आपण उकळलं नाही, शिजवलं नाही, भाजलं नाही, तळलं नाही, असा आहार हा जास्त घ्या, म्हणजे तुमचं इतर रिव्हर्स व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्टरांकडे कधी गेलं पाहिजे? आपण वरती पण सांगितलेलं आहे की काही लक्षणं जे जास्त प्रमाणात असतील, अतिशय जास्त प्रमाणामध्ये तुमची छाती दुखू लागली, तुम्हाला श्वासाला त्रास होऊ लागला, जास्त थकवा अतिशय जाणवू लागला, तसंच तुम्हाला चक्कर येऊ लागली किंवा तुमचं डोकं एकदम गुंग बधिरता आल्यासारखं वाटू लागलं, अशी चिन्ह किंवा घाम येऊ लागला, थकवा येऊ लागला असं वाटलं तर तात्काळ डॉक्टराकडे गेलं पाहिजे, हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे जे आजची आपण माहिती सांगितली या लक्षणाकडे लक्ष देऊया. तसंच ज्या टेस्ट घरच्या घरी करायच्या आहेत त्या करून पाहूया. जर हे पाहिलं आणि त्याच्यामध्ये काय आढळलं तर पटकन सल्ला घेऊया, पटकन हे जे बदल करायचे आहेत आपल्या दैनंदिनीमध्ये ते बदल करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर त्यांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा, बाकीच्यांचाही फायदा होऊ द्या. आणि जर आजपर्यंत Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.